भाव्या, तू खूप उशीर आली, एक महिन्याने आली आहेस. मला तुला गिफ्ट घ्यायचे होतं. काय देऊ? हा, काय पाहिजे बाप्पाला?
भाव्या नाही आहे, भाव्या झोपली.
दाखव.
अरे झोपली, तिला झोपू दे ना.
हर्ष बाब्या एवढ्या टायमाला ती झोपत नाही आणि आता झोपली तर मग रात्री झोपणार नाही ती.
झोपू दे ना थोडा टाइम.
दाखव हर्ष.
थांब, झोपली तर बघ. उठू नको, आवाज करू नको, ती झोपली तर झोपू दे.
भाव्यो, तुझी बघू.
काय झालं? बसू दे ना. काय झालं? तुला आठवण येते वाटतं. ती खेळण्यात बिझी आहे. मी तुला करतो, थांब फोन.
भाव्या.
भाव्या आल्यामुळे मी जरा
भाव्यासाठी मम्मी नाश्ता बनवते. लास्ट टाइम मी पण खाल्ला होता, फार टेस्टी बनवलेला मम्मीने.
आता
तर मी बघणार आहे मम्मी कशी रेसिपी बनवते, कारण की नंतर मी पण ट्राय करणार आहे घरी गेल्यावरती. कारण की खरंच एकदम स्मूथ, एकदम सॉफ्ट आणि एकदम, मी गोड नाही खात, बट हे खाल्ल्यानंतर मला मन करत होतं परत परत खाऊ.
सुरुवातीला मी दहा बारा काजू बदाम घेतलेले आहे, चार पाच काजू आणि चार पाच विलायची.
हम्म, हम्म,
हा, फ्राय केले आहेत मी तुपामध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
आणि लहान भाव्या आहे, तिच्यामुळे तिला तोंडात किंवा दातात लागू नये त्याच्यामुळे मी त्याची पेस्ट केली.
अच्छा,
हा एक कप रवा मी तिला तुपात भाजायला ठेवते. त्याच त्याच अर्ध्या कपाने जो जितपत नाही जास्त नकोय, अर्धाच घेते.
मम्मी जास्त तूप ना होणार मम्मी.
फक्त रवा भिजला पाहिजे जरा तुपात, लहान मुलगी आहे. मी एक कप दूध घेते. लहान मुलांचा रवा बनवते, तिच्यासाठी बनवते मी. हा, खमंग लाल भाजू दे. ही जी पेस्ट केली आहे ना, बदाम, विलायची, काजू पाच पाच केले त्या विलायची वगैरे, आणि हा एक कप दूध ढवळून घेत आहे, कारण तो मऊ शिजला पाहिजे.
हम्म, हम्म,
ठीक आहे, अवघ्या दोन तीन मिनिटं आपण झाकून ठेवूया, स्टीम लागू द्यायला, चावता येणार नाही.
हम्म,
आणि क्री किस्म म्हणजे जे बोलतो ना आपण किसमिस, ते थोडेसे मी चवीने टाकेन मी, सुंदर दिसावं म्हणून. किंचित मीठ टाकलं ना तर त्याला काहीतरी वेगळी चव येते. हा, गोड पदार्थामध्ये मऊ एकदम, की तिला थोडंही त्रास नाही झाला पाहिजे, कारण त्याने थोडंसं म्हणजे एक वेगळी चव.
हम्म,
थोडेसे केळीचे काप मी घेतले, स्टीमवर दोन मिनिटं अजूनही ठेवते.
हम्म.
अतिशय लहान मुलांना आवडेल, आवडीने खाईल असा हा शिरा आहे. तिच्यासाठी पेस्ट करून जो आपण रवा किंवा गोड शिरा मी
वरतून दूध अजून.
म्हणजे मऊ होण्यासाठी साई सकट थोडंसं दूध ऍड केलंय वरून मी वाढावं.
ओके. ॲक्च्युली जेवण माझा फार टेस्टी बनवता येतं. मम्मीने ॲक्च्युली कोर्सेस पण केलेत मसाले बनवायचे, अं, परत काय काय वेगवेगळ्या पद्धती ट्राय करायच्या जेवणाच्या. तर खूप अगोदर मसाल्याचा व्यवसाय पण होता मम्मीचा, पण तो तिने डिस्कंटिन्यू केला. मम्मीच्या हेल्थवर थोडा थोडा नंतर असर पडायला लागला, कारण की तिने कुकिंग स्टॉल पण चालू केला होता आणि फार गर्दी असायची त्याच्यावरती. मम्मीच्या हाताची टेस्ट खूप लांबून लांबून पण यायचे इथे. हेल्थवरती इतका असर पडला, कारण की मम्मी जेवण बनवण्यात इतकं त्याच्यामध्ये बिझी होऊन जायची. आता पण तुम्ही बघितलं असेल, काय बनवायला घेते तर एकदम त्याच्यामध्ये हे होऊन जाते. आणि रेसिपी ती कधी स्वतःची शेअर नाही करत, सांग बोललं तरी. पण आता ती आता भाव्यासाठी बनवले म्हणून मी येऊन उभा राहिलो, दाखव मला कसं बनवते ती.
आता फर्स्ट टाइम शेअर केलेली आहे मी.
पहिला मम्मी चिकन विकन पण बनवायची, एकदम भारी बनवायची. तर आता मम्मी पूर्णपणे नॉनव्हेज स्टॉप केले तिने, ना तर खाते ना तर खाऊ देते कोणाला. वाटलंच तर नक्की ट्राय करा, एकदम साधी सिम्पल सोपी रेसिपी ही.
हा, लहान मुलींसाठी मी बनवले,
की नेक्स्ट टाइम मला जरी मन केलं तरी मी हा व्लॉग पुन्हा बघून मग मी पण ट्राय करेल किचन.
खूप सुंदर.
आता हे किती वेळ ठेवणार आहे मम्मी ह्याच्यावरती?
पाच मिनिटं म्हणजे झाले, खावाच लागेल.
ओके,
आणि तू टेस्ट सांग कशी येते बेटा. अतिशय उत्तम असेल. गरम नकोय तू आणि मी <laughs> छत्ती.
भाव्यासाठी बनलं होतं म्हणून मम्मीने त्याच्यामध्ये साखर नाच्या प्रमाणात टाकले, म्हणजे एकदम थोडीशी टाकली, थोडं तरी गोड यावं म्हणून.
एक चमचा माझे दोन
भाव्याचं झाल्यानंतर आता माझं जेवण चालू आहे. बाजरीची भाकर मी ऑलरेडी संपवली आहे, मसूरची तिखट डाळ गरम म्हणजे तिखट तिखट मिरचीचा ठेचा जो एकदम भारी बनवते मम्मी, पनीर मटरची भाजी आणि पापड.
आणि दोन पापड. हे घे पापड घे. भाव्या पण पापड शेअर करते.
कसं बनवते मम्मी तू ठेचा?
दहा बारा हिरव्या मिरच्या घेतल्या, दोन चमचे तीळ घेतले, दोन चमचे शेंगदाणे घेतले आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्या.
हम्म हम्म हम्म
तव्यावर अगदी तेल टाकून भाजल्यात खरपूस अशा आणि नंतर ड्राय केले, म्हणजे मिक्सरला मी बारीक केले, म्हणजे अर्धवट असं जाडसर आहे.
हम्म अच्छा, बतूक हो, ती सगळंच घेते. मला दे ना, खाऊ दे मला. बसून खा. अच्छा ठीक आहे, बसून खा, बसून खा. इथे काहीच लिमिट नाही राहिलंय, काय टेस्ट करू काय नको, जे हाताला येईल जे डोळ्याला दिसेल ते भाव्या सगळं.
तू पापड खाते पण चावून खा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तुझ्याकडे राहू दे. हा, तू आणली आली नव्हती ना बेटा मकर संक्रांतीला?
ते डॅडाला पण दे बोलते.
गिफ्ट जपून ठेव, तुझ्या जवळ ठेव. अयो
ऑलमोस्ट आता बारा वाजलेत आणि चला बाय. अरे मला बाय नको करू, चल आपल्याला निघायचंय.
चलो.
दे इकडे. अरे मला वॉलेटमध्ये ठेवू दे ना, तू काय हातात पकडणार आहे का?
वगैरे.
दे. ते हातातच ठेवेल आणि एकदम चुरगळून ठेवेल ते हातामध्ये एकदम.
पप्पांना दे बेटा. बेटा भाव्या, आपण गिफ्ट घ्यायचंय, आपण गिफ्ट घ्यायला जाणार आहे.
दे बटूक दे, बटूक दे इथे.
चल
अरे बटूक दे, दे लवकर.
दे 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 दे.
वॉलेटमध्ये ठेवतो ना बेटा, नंतर घे ना तू. ते बघ, ते बघ कशी करते, देते नाही ती ठेवते आणि परत घेते.
तू देत नाही
दे बेटा दे. Thank you माझी सोनू बेटा.
वा.
उबर ऑटो बुक केले, दोन मिनिटात येईल आता लगेच. तर ॲज युजल निघताना काय काय गोष्टी लक्षात येत राहतात, तर मी वेट करतोय.
आजीला आवाज आहे.
बेटा पप्पी दे, दे पप्पी दे, पप्पी दे मला छोनली पप्पी. ताता कशा घालायच्या, ताता कशा घालायच्या हे ठेवा.
सव्वा बारा होऊन गेलेत आणि आपल्याला आता ऑटोवाला येऊन थांबला असेल कदाचित, कारण कॅबवरती तर तेच दाखवत आहे. एकपर्यंत तरी पोचू, एक किंवा त्याच्या अगोदरच पोचू. कोरेगावला तर रस्ता पण खाली असेल. आलं आलं रिक्षावाला पण आलाय वाटतं ऑलरेडी. ऑलरेडी ऑटोमध्ये कोणतरी बसलेलं आहे. हां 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 उबर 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 बुक केली.
अशा माणसाला बुक केलं मी.
तर ऑटो आली ऑलरेडी, थांबली आहे आणि आता निघावं लागेल, रात्र झाली आहे. होप सो आपण लवकरात लवकर पोचू घरी, जास्त उशीर नाही झाला पाहिजे.
एक सांगू शकतो की तुला गाडी देऊ नये,
हां
तुला गाडी देत नाही मी. एवढा बिग फॅन असेल ना माझी बायको मी आणि जोरात फॅन असेल.
अच्छा अच्छा, व्हिडिओ बघता.
हा, मी आर्मी रिटायर्ड आहे.
अच्छा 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 अच्छा.
मी चौदा वर्षाचा आर्मी रिटायर्ड.
दादा आर्मीतून रिटायर्ड आहेत आणि त्यांना ऑटो घ्यायची होती, पण आता त्या उबरने आपण ऑटो बुक केली तरी आता दादा चालेल चालेल, नो प्रॉब्लेम नो प्रॉब्लेम,
<laughs> मी देणार नाही तुला, मी देणार नाही तुला.
चालेल चालेल. तुम्हाला भेटलेलं आपल्याला कॉलनीमधून आपण निघतोय आणि त्यांनी बेस्ट विशेस दिलेत आपल्याला आणि आपल्या आपल्याकडून पण त्यांना बेस्ट विशेस. बोलून त्यांच्याशी बरं वाटलं. खूप टायमानंतर असं कोणतरी मन मोकळेपणाने बोलणारं भेटलं, ते पण पहिल्या ओळखीतच.
आकाश दादा,
Thank you so much, thank you so much.
हम्म.
चला बाय.
तुला कधीही मदत लागली या कॉलनीत तरी तुझा विरोधक कधी तयार होणार नाही.
अरे हां हां हां
स्कॅनर
अरे मित्रा काय करतो?
दादा
काय काय अरे नको नको नको, मी पे काय तुझं?
ऐक, तू समाजासाठी एवढं तर माझं कर्तव्य आहे दादा.
अरे काय नाही, अरे नाही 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 दादा दादा प्लीज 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 तू नको पे करू, मी उतरल्या उतरल्या पे करतो.
नको नको दादा, तू मी भले ना ज्या दिवशी भेटशील भेटेन मी तुला,
नाही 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 प्लीज प्लीज प्लीज, आत्ताच्या वेळेस राहू दे. चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे.
पण देऊ देऊ.
अरे नको नको, आपण नंतरला कधी भेटलो ना आरामात तुझ्याकडून मी दुसरं काहीतरी आपण बसून खाऊ वगैरे काहीतरी बोलू.
ज्या दिवशी तुला आठवेल की त्या दिवशी मला कॉल कर की मी हा व्यक्ती आहे, माझा नंबर घेऊन.
नक्की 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 नक्की. नाही फॅनचं काय आहे रे तुला, आपण कोण एवढे मोठे, आपण एकाच बापाचे लेकर, आता काय.
मी तुझा फॅन, मी स्पष्ट भाषेत बोलणारा व्यक्ती आहे की मी तुझा फॅन.
हो हो नाही एकदम बरोबर आहे, जे बोललास तेच मोठी बात आहे. खूप बरं वाटलं मित्र बोलून. <laughs> चला भेटू परत, बाय बाय. काळजी घ्या, व्यवस्थित जावा घरी.
यांना सांगू नये बरं का.
नाही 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 ठीक आहे ठीक आहे, चल मित्रा thank you.
Thank you दादा.
हा thanks thanks thanks, bye bye bye.
हा दादा.
चलो एक जस्ट भाऊ भेटला होता, तुम्ही ऐकला असेल थोडाफार, मी शेअर करतोय जे त्यांच्यासोबत बोलणं झालं ते. त्यांनी बोलून त्यांचं मन व्यक्त केलं. We really appreciate it. Thanks. जर तुम्ही हा व्हिडिओ बघितला, जर मी हा पोस्ट करतो तो तुम्ही ना. तर आता इथून आपण पोहोचतोय फ्रेंड्स लवकरात लवकर घरी. पूजाचा पण फोन येऊन गेलाय की इतका उशिरा निघाला, लवकर ये. ते सांगितलं तिला मम्मीकडे इतक्या दिवसांनी आलो, थोडासा लेट झाला, आलो पण होतो लेट. तर आता ही मस्ती करते, तर मी फोन ठेवतो साईडला आणि पटपट घरी पोहोचल्यावर बघू आता पूजा काय करते ते. असं काय हवा बिवा लागत असेल काय असेल तर झोपते, वेगळी बात आहे, नाही झोपली तर मग अशी मस्ती करत राहते, है ना.
पोचलो आपण एकदाचा. झालाय उशीर थोडासा, पण आता काय किती झोप आली ते अचानक झोप येते ना. हाय हाय, वाजव जोरात. मम्मा दरवाजा उघडा. हा काय झाले?
हा Time आहे घरी यायचा दोघांचा पण. हा काय हा हा दो काय दो इकडे बा भाव्या.
ती बेल वाजवायची तिला, बेल वाजवायची.
हा Time आहे तुझा घरी यायचा.
भाव्याला तर तिची मम्मी थोडंसं फ्रेश करेल, काही चेंज करायचं तर चेंज करून टाकेल. बिग बॉस सीझन एट चालू केला बघायचा, कारण की आम्ही बघितला नव्हता. पण ते नाही का शेहनाज गिल आली होती तर तिने लय बोललेली की ती खूप इन्स्पायर्ड आहे गौतम गुलाटीपासून, म्हणून आम्ही तो सिरीज आता बिग बॉस सतरा संपलाय तर एट आम्ही बघायला चालू केलं आहे. तर दुसरा पण कोणता सीझन आहे असं बघण्यासारखं तुम्हाला वाटतं तर कमेंट सेक्शनमध्ये सांगा, आपण नक्कीच हा संपल्यावरती तो बघायला चालू करू. तू जेवली का? का
तुम्ही दोघं पण नव्हतात.
नाही त्या टायमाला बोलत राहते की तुम्ही दोघं बाहेर जा कुठेतरी फिरायला, मला थोडी शांतता भेटेल बसून.
हा, पण असं गेल्यावर राहत पण नव्हतं, एकटं एकटं वाटत होतं.
मग सवय लावून घ्या. आता मी बाहेर जाऊन व्लॉग काढणार आहे, बाहेर जाणार आहे तर कुठे कुठे फिरायला, आणि तेच व्लॉग शेअर करणार आहे बाहेर बाबाला कोण कुठे कुठे फिरायला जाईल त्याचे, तेव्हा तर मला जास्तच कंटाळा येईल.
जा आपण भाव्याला ठेवून जा.
अजिबात नाही, नाही तर मला कंटाळा येईल मग बाहेर गेल्यावरती.
ए ए ए पडेल ते.
भाव्या
नो नो
ते जे पण गॅजेट्स आहेत ना, जे पण इलेक्ट्रॉनिक गोष्टी आहेत ना घरामध्ये, आता जसं इथे लॅपटॉप आहे, तो लॅपटॉप तिने आम्हाला बघितलाय कसं यूज करतात ते, ते सगळ्या गोष्टी तिला ट्राय करायच्या सगळ्या.
नो.
इकडे बाळा नको, थोडं मोठं झाल्यावरती तुलाच सगळं काय वापरायचं. हा बरोबर बरोबर ना, कोणत्या तरी गोष्टीत बरोबर बोलली ती माझ्या.
बरोबर, ये इकडे ये.
Thank you so much friends इतका वेळ दिल्याबद्दल. भेटू आपण लवकर नेक्स्ट व्लॉगमध्ये. Take care, bye bye.
Bye bye. तेवढ्या वेळ जायचे बाय बाय करायला. इकडे ये बोलले ते ये ना. आणि ग ग ग माझी राणी ग, माझं छोटस पिल्लू ये ग, ये ये माझे छोटेसे पिल्लू ये.
बाबू ये काय त्याच्यामध्ये बंद आहे, इकडे तू ये ये. आता बघूया पूजाकडे ये माझ्या बाल, कोणाकडे येईल बघूया. ये रे माझ्या बाल, ये रे. फोन घेऊन ये, फोन आला बा डॅडाचा, फोन घेऊन ये. इकडे इकडे माझ्या माझ्याकडे फोन.